नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज मी तुम्हाला थोडं शेडविषयी माहिती सांगणार आहे की कशा पद्धतीने आपण स्टार्टअप सुरू करतो किंवा किती पक्षाचा फार्म तयार करायला पाहिजे किंवा किती खर्च वगैरे येतो. तर यासाठी ही जी बेसिक माहिती आहे ती सर्व तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर सुरू करूया व्हिडिओ. तर कसं आहे मित्रांनो की आपण समजा पोल्ट्री बिझनेस सुरू करायचा आहे आपल्याला, तर आपण काय विचार करतो की डायरेक्ट पाच हजार ते दहा हजार पक्षाचा विचार करतो. तर तसं न करता आपण एक दोन हजार पक्षाचा, म्हणजे नवीन फार्मर म्हणतो मी, जे विचार करतात पोल्ट्री बिझनेस करायचा म्हणून, तर एक दोन हजार पक्षापासून तुम्ही सुरू करू शकता, दोन ते अडीच हजार पक्षापासून. कंपनीला जॉईन करायचं असेल तर, जर समजा आपल्याला कंपनीला जॉईन करायचं असेल फार्म दोन हजार पक्षाचा, तर कमीत कमी दोन ते अडीच हजार पक्षी कंपनीला लागतात. त्या अडीच हजारच्या पक्षाच्या आसपास कंपनी आपल्याला पिल्लं देऊ शकते. अडीच हजार पक्षाचा फार्म असेल तर श तीस बाय शंभर फुटाचा शेड लागतो त्याला. जास्तीत जास्त मोठं म्हणजे तीस बाय शंभर, त्याच्यापेक्षा जास्त शेड जास्त चालू शकतं पण कमी नाही. तुम्ही अडीच हजारापासून ते दहा वीस तीस हजारापर्यंत किती पण पक्षी घेऊ शकता, पण कमीत कमी अडीच हजार पक्षी पाहिजे असते. तर एक तीस बाय शंभर फुटाला खर्च किती येऊ शकतो? तर तीस बाय शंभर फुटाला खर्च एक पाच ते सहा किंवा सात लाखाच्या आसपास खर्च येऊ शकतो कमीत कमी, म्हणजे जास्तीत जास्त पण सात लाखाच्या, पाच ते सात लाखाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यामध्ये मग सगळं आपलं हे बघू शकता तुम्ही की हे जे शेड आहे, समजा हे पाच हजार पक्षाचं शेड आहे, पण तुम्हाला मी दोन दोनशे प म्हणजे शंभर फुटाचं पक्षाचं शेडचं सांगतोय, तर दोन हजार ते अडीच हजार पक्षाचं तीस बाय शंभर फूट शेड बांधू शकता. तर त्यासाठी आपण अशा प्रकारचे पत्रे वापरू शकतो. हे सिमेंट पत्र आहे, तर सिमेंट पत्र वापरू शकतो. हे पोल बघू शकता, हे पोल पण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने जाळी, पोल, भांड्याचा खर्च, टाक्या वगैरे पाण्यासाठी आणि पाईपलाईन वगैरे ह्या गोष्टी गरजेच्या असतात. तर ते जवळजवळ आपल्याला सहा ते सात लाखाच्या आसपास टोटल खर्च पकडला, थोडं हेवी काम केलं, चांगल्यापैकी काम केलं तर सहा ते सात लाखाच्या आसपास खर्च जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये कसं असतं की जास्तीत जास्त उत्पन्न कमवायचं असतं आपल्याला, का जर समजा एक छोट्याशा फार्मपासून सुरू करायचं आपल्याला, बरोबर, एक सहा लाखापासून सुरू करायचं आहे, तर समजा सहा लाखाचा फार्म बांधायचा आपल्याला, बरोबर. तर सहा लाखाचा फार्म बांधायचा म्हणजे उत्पन्न कमीत कमी आपल्याला सहा लाख रुपये गुंतवतोय आपण, तर कमीत कमी पन्नास तरी पाहिजे, म्हणजे तीस ते पन्नासच्या आतमध्ये चेक पाहिजे आपल्याला. किती? दोन ते अडीच हजार पक्षामध्ये, अडीच हजाराच्या पक्षामध्ये आपल्याला एक तीस चाळीस पन्नास म्हणजे पन्नास साठपर्यंत पण पेमेंट पडलं पाहिजे. पण कमीत कमी किती पाहिजे तर एक चाळीस तीस प तीस पस्तीस चाळीस हजार आपल्याला पेमेंट पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की आपण साईडच्या बाजूने झाडं पण लावलेले आहेत. या साय शेडला एक खोली साईडला काढलेली आहे, त्या साईडला एक खोली पण काढलेली आहे. तर हे जे बेसिक छोटा छोटा खर्च असतो तो करायचा गरजेचा असतो, त्या गोष्टी करू शकतो आपण. आणि जे औषध वगैरे असते, तर समजा आपण शेड उभं केलं आहे, एखादं शेड आपण बांधले पण आपल्याला कंपनीला जॉईन करायचं आहे किंवा कशा पद्धतीने कंपनी आपल्या पक्षी देते किंवा काय देते हे तुम्हाला मी थोडं एक छोटं एक दोन मिनटं सांगतो. तर आपण एक शेड उभं केलं आहे, बरोबर. तर एक पाच ते सहा लाखाच्या आसपास शेड उभं केलं आणि शंभर फुटाचं शेड आहे आणि एक अडीच हजार पक्षी बसतात त्याच्यामध्ये. तर कमीत कमी पक्षी देऊ शकते एक तेवीसशे चोवीसशे पक्षी साईज देईन आपलं कंपनीवाले देतील. तर कंपनी कुठं बघायची, तर कंपनी शक्यतो महाराष्ट्रामध्ये भरपूर कंपन्या अवेलेबल आहे. तर कंपनीची मी नावं सांगतो तुम्हाला. एक आय बी आहे, एक सगुणा आहे, एक आनंद ॲग्रो आहे, एक बारामती आहे, परत अशा वेंकी आहे, अशा भरपूर कंपन्या आहेत. या कंपन्याला तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता की तुम्हाला म्हणजे जे फार्मर आहे बघू शकता, एखादा फार्म बघू शकता जवळ आसपास आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी बघू शकता की इथं आहे का नाही म्हणून कंपनी. तर कंपनी शंभर टक्के भेटती कोणती का होईना, पण तुम्ही ते जाऊन चौकशी करा की कंपनीला जेव्हा अटॅच करायचं आपलं शेड किंवा शेड उभं करायचं आहे तर कंपनीला विचारू शकतो आपण की आपल्याला किती हजार पक्षी देता तुम्ही, किती बाय किती शेड पाहिजे ना आपल्याला, परत त्याच्यामध्ये आपण काय काय देता, तर ह्या गोष्टी आपण विचारू शकतो. पण कसं असतं की कंपनी समजा आपल्याला खाद्य देते, पिल्लं देते आणि त्यांचा मेडिसिन वगैरे ते देते, पण ते सगळ्या गोष्टी नंतर मायनस करते. तर किती रुपये पेमेंट काढते, एक सरासरी पाच सहा सात आठ अशा रुपयाच्या आसपास प्रत्येक कंपनीचे वेगवेगळा रेट आहे. तर कोणत्या कंपनीचा कधी सात आहे, काहींचा सात आहे, तर काहींचा साडेसहा आहे, काहींचा साडेसात आहे, असं ह्या गोष्टी आहेत. ते प्रॉफिटमध्ये वाढत वाढत पण जातं, दहा रुपयाच्या अकरा रुपयाच्या आसपास पण पेमेंट कमवू शकतो. जसं आपला रिझल्ट असेल, समजा पक्षी त्या टायमामध्ये चांगला बनवला आहे, मर नाही झाली, ह्या गोष्टी जर कंप्लीट झाल्या तर पक्ष पेमेंट पण चांगलं निघतं. तर ह्या गोष्टी असतात की शेडला समजा सहा सात लाख रुपये खर्च केला आहे, त्याच्यानंतर कंपनीला जॉईंट करायची, मग कंपनीला जॉईंट करायसाठी त्यांचा सुपरवायझर वगैरे असतो, या गोष्टी असतात. तर मग ते कसं आहे की तुम्ही विचारू शकता त्यांना की कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण म्हणजे शेडला जॉईंट होऊ शकतो. शेडला जॉईंट झाल्यानंतर कसं असतं सांगितलं, पक्षी किती दिवस सांभाळायचा असतो, तर काही काही कंपन्यांचा टायमिंग असतो एक चाळीस दिवस, काहींचा असतो पंचेचाळीस, काहींचा पन्नास पोतर लिफ्टिंग होती, काहींची पंचावन्न दिवस लिफ्टिंग होती. तर ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात ना त्या खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्यासाठी आपण एक काय केलं, एक काम केलं म्हणजे कसं की शेडमध्ये काय प्रमाणात काम करायला पाहिजे, कसं काम असतं, ह्या गोष्टीचा पण आपण एक चॅलेंज सुरू केला आहे पंचेचाळीस दिवसाचा. तर त्याच्यामध्ये दररोजचा व्हिडिओ टाकला जातो, कोणते औषध वापरलं, मेडिसिन वापरलं, तर ते तुम्ही ते बघू शकता. तसंच हे पण तुम्हाला आता थोडा नॉलेज म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर की कमीत कमी खर्चामध्ये समजा आपण एखादी गाडी घेतो तर गाडीला खर्च येतो एक पाच ते सहा लाख, सात लाख, दहा लाखाच्या आसपास गाडी घेतो, ती आपण चालवतो, चालवल्यानंतर उत्पन्न भेटतं. तर ते कसं असतं की आपल्या कामावर डिपेंड करतं की आपलं उत्पन्न किती. तर आपण जर जास्तीत जास्त चांगलं काम केलं तर जास्तीत जास्त उत्पन्न भेटतं, आपण जर चांगलं काम नाही केलं तर कमी उत्पन्न पण भेटू शकतं किंवा उत्पन्न पण भेटत नाही. तसंच आहे शेडचं पण तसंच आहे, फार्मचं पण तसंच आहे की जास्तीत जास्त आपण जर समजा पक्षाकडे लक्ष दिलं किंवा इतर गोष्टी आपण कमी केल्या की मर कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा संरक्षण कसं करता आलं पाहिजे, किंवा प्रॉफिट कसा कमवता आला पाहिजे, काम कोणतं टायमिंगमध्ये केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी जर चांगल्या केल्या तर शंभर टक्के आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही एक शेड बांधून ते एक पाच सहा लाखाची गाडी घेण्यापेक्षा एक शेड बांधून प्रॉफिटेबल कसा बिझनेस करता येईल त्याच्याकडे फोकस केला पाहिजे. तर तुम्हाला मी ही जी माहिती सांगितली तर मला असं वाटतं बऱ्यापैकी सांगितली. जर काही अजून माहिती सांगायची असेल, काही अजून प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून सांगा. मी तुमचं शंभर टक्के त्याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकेन की कशा पद्धतीनं काय काय गोष्टी असतात, कशा कशा असतात, एक एक टॉपिक करून टाकेन. तर तुम्ही मला कमेंट करा, आवडल्यास लाईक करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.